जय भीम, नमो बुद्धाय. वानराचे दोन गुण. म्हणते नागसेन, आपण म्हणता की वानराचे दोन गुण भिक्षूत असले पाहिजे, ते दोन गुण कोणते आहेत? 1. महाराज, वानर सर्व प्रकारच्या भयापासून मुक्त असलेल्या एकांत घनदाट जंगलात शाखा उपशाखांनी युक्त अशा झाडावर राहत असते. त्याप्रमाणे योग साधना करणाऱ्या भिक्षूंनी लज्जावान, कोमल स्वभावाचा, शीलवान, पुण्यात्मा, पंडित, धर्मज्ञ, प्रिय, गंभीर, आदरणीय वक्ता, कोणताही विषय समजावून सांगण्यात कुशल, चांगला उपदेश देणारा, उत्तम शिक्षण देणारा, सत्य मार्ग दाखविणारा आणि धम्मोपदेश करून श्रद्धा निर्माण करणारा असा उत्तम गुरु पारखून निवडला पाहिजे. वानराचा हाच पहिला गुण भिक्षूत असायला पाहिजे. नंबर 2, महाराज, याशिवाय वानर वृक्षावरच राहत असते, तेथेच चालते, फिरते, बसते आणि झोप झाली तर तेथेच झोपते, तेथेच रात्र घालविते. त्याचप्रमाणे योग साधना करणाऱ्या भिक्षूंनी जंगलातच राहिले पाहिजे, तेथेच फिरले पाहिजे, बसले पाहिजे, तेथेच झोपले पाहिजे आणि तेथेच स्मृती प्राधानांना अभ्यास केला पाहिजे. वानराचा हाच दुसरा गुण भिक्षूत असला पाहिजे. धम्मसेनापती यांनी म्हटले सुद्धा होते की फिरताना, उभे असताना, बसताना आणि झोपताना सुद्धा भिक्षूने सुंदर जंगलातच राहावे. बुद्धाने याची प्रशंसा केली आहे.